नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, royal marathi यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त दहावी आणि बारावी पासवर भारतीय नौदल म्हणजेच इंडियन नेव्हीमध्ये आता अग्निवीर पदाची भरती घोषित करण्यात आली आहे. त्याच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर मित्रांनो, इथं वेबसाईटला व्हिजिट करून आमचा व्हॉट्सअॅप ग्रुप, इन्स्टा आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा आपण जॉईन करू शकता, जेणेकरून नोकरी संदर्भात विविध जी माहिती येत असते ते आपल्यापर्यंत वेळेत आणि योग्यप्रमाणे मिळत असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, चला आपण ही जाहिरात पाहूया. यामध्ये लागणारी शैक्षणिक व इतर पात्रता काय आहे ती आपण पाहूया. तर मित्रांनो, ही जी भरती आहे ती भारतीय नेव्हीमध्ये आली असून यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी आणि बारावी पास लागणार आहे. तर सविस्तर माहिती अशी आहे की भारतीय नौदल संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येत असून यामध्ये नौदल अग्निवीर भरती दोन हजार पंचवीस घोषित करण्यात आलेली आहे. तर यामध्ये पद आणि तपशील जर बघितलं तर बघा, अग्निवीर बॅच आहे S S R zero two दोन हजार पंचवीस, zero one two zero two six, zero two two zero two six अशी बॅच आहेत. अग्निवीर एम आरमध्ये सुद्धा अशाच प्रकारची बॅच आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे तर अग्निवीर एस एस आरसाठी बघा, सर्वात प्रथम जे एस एस आर पद आहे त्यासाठी कशी आहे बघा, बारावी उत्तीर्ण, गणित आणि भौतिकशास्त्र म्हणजेच मॅथ्स आणि फिजिक्स विषयासह किमान पन्नास गुण टक्के गुणासह आपण बारावी उत्तीर्ण झाला असेल तर आपल्याला इथं ॲप्लिकेशन करता येणार आहे. त्याचबरोबर दुसरं जे पद आहे, दुसरी शैक्षणिक पात्रता ती काय आहे बघा, पन्नास टक्के गुणासह अभियांत्रिकी डिप्लोमा, जर आपला डिप्लोमा झाला असेल mechanical, electrical, automobile, computer science, instrumentation, information technology किंवा भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स आणि मॅथ्स, गणित म्हणजे मॅथ्स या दोन विषयासह दोन वर्षाचा व्यावसायिक अभ्यासक्रम उत्तीर्ण केला असेल तरीसुद्धा आपण इथं ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर ही सर्व पात्रता ही पद क्रमांक वन एस एस आरसाठी होती. तर आता पद क्रमांक दोन जे आहे ते अग्निवीर आहे, एम आर आहे. त्यामध्ये बघा काय शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. यासाठी फक्त दहावी पास असणं आवश्यक आहे आणि त्यामध्ये आपल्याला पन्नास टक्के गुणासह दहावी पास असणं आवश्यक आहे. शारीरिक पात्रता जर विचार केला तर कमीत कमी उंची जी आहे ती एकशे सत्तावन्न सेंटीमीटर आपली असणं आवश्यक आहे. तर वयोमर्यादेचा विचार केला तर एस एस आर एम आरसाठी इथं एक सप्टेंबर दोन हजार चौ चार ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार आठच्या दरम्यान आपला जन्म झालेला असावा. Agniveer S S R M आरसाठी दुसरी बॅचसाठी एक फेब्रुवारी दोन हजार पाच ते एकतीस जुलै दोन हजार आठ आणि S S R M R सव्वीससाठी जी बॅच आहे त्यासाठी एक जुलै दोन हजार पाच ते एकतीस डिसेंबर दोन हजार आठ असा आपला जन्म झालेला असावा. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण इंडिया असणार आहे. आपल्याला जिथं पण नेव्हीचे आपला तळ असणार आहे, बेस असणार आहे, तिथे ही नोकरी करावी लागणार आहे. आता ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला U P I, credit card, debit कार्डच्या माध्यमातून सहाशे एकोणपन्नास रुपये हे शुल्क भरावं लागणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता महत्त्वाच्या तारखा काय दिल्यात बघा. ऑनलाईन अर्जाची शेवटची तारीख आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. परीक्षा स्टेज वन असणार आहे मे महिन्यात असणार आहे आणि स्टेज टू जर बघितलं आपण जुलै, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा मे दोन हजार सव्वीसच्या दरम्यान ही परीक्षा आपली असणार आहे. अशा प्रकारे जर आपण बघितलं तर तुम्ही वेबसाईटला येऊन अधिक माहितीसाठी इथं महत्त्वाच्या लिंक्समध्ये जाऊन इथं जाहिरात पाहू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा अधिकृत वेबसाईटसुद्धा आपण इथं व्हिजिट करू शकणार आहात. तर मित्रांनो बघा, एस एस आरसाठी आपण इथं क्लिक करा. एस एस आर एम आरसाठी इथं ऑनलाईन अर्ज आपण इथं पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी वेबसाईटला व्हिजिट करा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेलीच आहे. तर मित्रांनो, आशा करतो की आपण इंडियन आर्मीची किंवा इंडियन नेव्हीची तयारी करत असाल आणि हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त ठरला असेल किंवा आपण हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करून त्यांनासुद्धा नोकरीची संधी आहे ते ओपन करून देऊ शकता. पुन्हा एकदा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.